शिवसैनिक म्हणून एकत्र. लोकसभेच्या विजयाचे शिल्पकार हे तुम्हीच आहात. आणि संजय राऊत, आपण जे बोललात की मोदींचा रथ हा मी नाही, तुम्ही अडवलेला आहात. आणि हे मी माझ्या प्रचाराच्या भाषणात बोलत होतो की यांचं उधळलेलं जे खेचर आहे, कारण घोडा नव्हताच, भाड्याने घेतलेली सगळी खेचरं, हे खेचर महाराष्ट्र अडवणार आणि महाराष्ट्राने तो चमत्कार करून दाखवला. आज मी जास्त मोठं राजकीय काही भाषण करणार नाही, कारण 19 तारखेला मी थोडंसं राजकारणावरती भाष्य करेन. आणि संजय राऊत, तुम्ही जे म्हणाल की तुम्हाला लोक गुंड म्हणतात, त्याच्यामुळे तुम्ही काही बोललं तरी चालतं. माझी पंचायत अशी होते, लोक मला सभ्य बोलतात, त्याच्यामुळे अनेकदा काही शब्द सुचले तर जरा पॉज घेऊन समानार्थी सभ्य शब्द हा मला बोलावा लागतो. आज सकाळीच प्रेस कॉन्फरन्स झाली आणि अनिल परब यांच्या वचननाम्याचं लोकार्पण झालं. आता तसं बघितलं तर काही संबंध नव्हता, पण पत्रकारांनी विचारलाच प्रश्न की भाजपाने आता असं सुरू केलंय. मी उठलो होतो आणि विचारलं ते परत बसलो. म्हटलं काय केलं सुरू? म्हणजे मोदींची आघाडी जी कमी झाली त्याच्याबद्दल जग हळहळते. म्हटलं जग हळहळते बरोबर आहे, पण ती एवढी तरी आघाडी कशी मिळाली म्हणून हळहळते. तसं पाहिलं तर ते पराभूत झालेले आहेत आणि हा पराभव हा फार मोठा आहे. अमोलची जागा तुम्ही ढापलीत, पण तसा मोदींचा विजय सुद्धा ढापलाय का असा प्रश्न आता लोक विचारतात, मी नाही. ही मुंबई आपण राखली. तसं पाहिलं तर पाचवी जागा सुद्धा विनोदना सांगितली होती तयारी करा, कारण आपण जेव्हा जागा वाटप करत होतो तेव्हा ही पाचवी जागा म्हणजे बोरिवलीची कोण लढणार, सगळ्यांनी हात वर केले होते. मग आपण ठरवलं ठीक आहे, कोण नसेल तयार होता आम्ही लढतो. आणि विनोदला मी बोलून सांगितलं, सगळे पदाधिकारी तिथले आले होते आणि त्यांना सांगितलं काय करायचंय. आता पहिलं उत्तर तुमचं काय मी सांगत नाही, पण नंतर अशी जी काय मुसंडी मारली की आपण सहज जिंकतो असं वातावरण निर्माण झालं. मग जागा वाटपामध्ये थोडी खेचाखेच होते. मी सुद्धा विचार केला की आपण 6 पैकी 5 जागा जर का लढलो तर इतर पक्षाचे कार्यकर्ते काय करणार, आणि म्हणून आपण ती जागा सोडली. नाहीतर कदाचित ही जागा चौथी तर आपण जिंकलेलो आहोतच, त्याच्याबद्दल मी अजिबात माझ्या मनात शंका नाही.
पण पाचवी जागा सुद्धा आपण जिंकू शकलो असतो. म्हणजे 6-0 असा महाविकास आघाडीने भाजपला धोबी पछाड टाकला असता. ठीक आहे, निवडणुका ह्या काही संपत नसतात, निवडणुका मागून निवडणुका येत असतात. लोकसभा झाल्यानंतर आता ही दुसरी पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघ. अनिल परब यांचा परिचय करून देण्याची काही गरज नाहीये तुम्हाला. विधान परिषद सुद्धा तेवढ्याच ताकदीने, आणि जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा माझा सहकारी मंत्री म्हणून विधानसभा सुद्धा नुसता हंगामा करून टाकतो. आणि असा हा साधा शिवसैनिक म्हणजे अगदी 92-93च्या दंगलीमध्ये पोलीस आणि लष्कराकडनं मरस्तोवर मार खाल्लेला हा शिवसैनिक. त्याच्यानंतर संजय तुम्ही म्हणाला तसं आज सुद्धा कुठेही कुठे केस झाली, मारामारी झाल्या, कोर्ट असेल काय, धावून जाणारा शिवसैनिक. तर शिवसैनिक पदवीधर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायला तुमच्या सगळ्यांच्या सोबतीने साथीने धन्यवाद देतो. कारण नाहीतर नेहमी जो निवडून आलेला असतो आणि एखादी जागा बदलायची असेल, माझं काय चुकलं, आणि चुकलेलं काहीच नसतं, माझंच चुकलेलं असतं बऱ्याचदा. मी तुम्हाला पहिल्यांदा तर तसा विलास अवाक्षर काढला नाही. अर्थात तसेच आपले त्यांना सुद्धा जेव्हा उमेदवारी दिली नव्हती, पण त्यांनी सुद्धा मी ज्येष्ठ आहे आणि असं ते म्हणू शकले असते, तुला तरी लहानपणापासून पाहतोय, पण त्यांनी सुद्धा एक अवाक्षर काढलं नाही. संघटनेचा मी सैनिक पहिला, जी जबाबदारी शिवसेना माझ्यावरती सोपवेल ती पार पाडणारा मी शिवसेना प्रमुखांचा निष्ठावंत सैनिक आहे. ही निष्ठा फार महत्वाची असते आणि त्या निष्ठेच्या जोरावर आपलं पाठबळ काय, आपलं भांडवल काय, पैशाचा धबधबा त्याही निवडणुकीत पडणार आहे. लोकसभेत तर पडलाच. अगदी विनायक राऊतांच्या मतदारसंघात काही जणांनी जे मला सांगितले ते फार धक्कादायक आहे. आणि आपण तिथे कोर्टात जातो, कारण कोकण माझा आहे. कोकण आणि शिवसेना हे नातं कोणी तोडू शकत नाही, कोणी पुसू शकत नाही. हा आत्मविश्वास मला आहे आणि कोकणी माणूस हा दगा देऊच शकत नाही, तो विकला जाऊच शकत नाही. पण हे सगळं वातावरण फार नासून टाकलेलं आहे. त्याला संधी का दिली? कारण 2006 पासून ते शिवसेनेत काम करतायत, शिक्षक संघटना बांधतायत आणि नेमकी आपण कितपर्यंत बांधणी झालेली आहे हे तपासायचं कुठे? कारण मतदारसंघ शिक्षकांचा असला तरी तो काय पेपर नाही, किती झाली तपासणी करायला, हाच पेपर आहे, निवडणूक हाच पेपर आहे. फक्त एक गोष्ट थोडीशी मला काय वाटते, कारण आपण सगळे शिवसैनिक, मी सुद्धा त्याच्यात आलोच, शाळेमध्ये सुद्धा शिक्षकांपासून दोन हात दूरच राहायचो.
बरोबर ना? आणि शिक्षक मतदारसंघात तर मी पहिल्यापासून लांबच राहिलो, कारण त्यावेळेला ज्या आमदार होत्या या मला शिक्षिकाच होत्या, त्याच्यामुळे शाळेतच मी त्यांच्यापासून लांब राहायचो, कारण तसे कडक. म्हणून थोडंसं अभ्यंकर साहेब तुम्हाला तरी जुळवणूक करून द्यावी लागेल, शिक्षक आणि शिवसैनिक म्हणून आपण काही म्हणजे एक पट्टीच्या अंतरावरती नेहमी आम्ही त्यांच्यापासून राहिलेलो आहोत. पण असं काही नाहीये, शिक्षक सुद्धा आपलाच आहे, त्यांचे सुद्धा तो सुद्धा सामान्य माणूसच आहे आणि त्याला सुद्धा त्याचे प्रश्न भेडसावतात, त्याला सुद्धा कुटुंब आहे, त्याला सुद्धा कुटुंब आहे. पदवीधर शिकला तरी सुद्धा त्याला महागाई काही सोडत नाही, त्याला सुद्धा नोकरीची ही समस्या असतेच. आणि मी मुख्यमंत्री असताना तसे शिक्षक मतदारसंघातले जे कोणी म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातले प्रतिनिधी होते त्यांनी काही प्रश्न मांडले, जरूर मांडले, पण ज्याला प्रश्न सोडून घ्यायला पाहिजे होते मी मुख्यमंत्री असताना ते जर अधिक पाठपुरावा केला असता तर मी खात्री देऊन सांगतो की आजपर्यंत मी तो प्रश्न शिल्लकच ठेवला नसता, एकही प्रश्न शिल्लक ठेवला नसता. मग आता अभ्यंकर उभे राहिले, काय काय ठिकाणी आता युट्यूब किंवा याच्यावर सुरू झाले चर्चा की अभ्यंकरांबद्दल अपप्रचार, म्हणजे ते शासकीय सेवेमध्ये होतेच. आणि साधारणतः आपल्याला आता शासन कसं चालतंय कळलेलं आहे. कोणताही निर्णय हा तिथल्या सचिवाच्या सहीने जरी पारित होत असला तरी सचिव निर्णय घेत नाही कधी, तो मंत्रिमंडळाचा निर्णय असतो, मंत्र्याचा निर्णय असतो आणि त्या सचिवाची सही असते. असं कुठलं तरी काहीतरी काढून त्याचं बिल त्यांच्यावरती चिकटवण्याचं काम चालू आहे. बघा कसा अन्याय केला, काय अन्याय बिन्याय कोणी काय केलेला नव्हता. अन्याय जर कोणी केला असेल तर तत्कालीन सरकारने केला होता, त्याचं खापर आमच्या डोक्यावरती फोडू नका. या गोष्टी आता होणार, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावरती भाजपला फटका पडल्यानंतर काय तुम्ही दिलत काय? 10 वर्ष मोदी पंतप्रधान होते, काय सुशिक्षित जे आज बेरोजगार आहेत अख्ख्या देशात 2 कोटी लोकांना तुम्ही रोजगार देणार होता, त्याच्यात सुशिक्षित किती मोजले होते मला माहिती नाही, पण असं तुम्ही नेमकं केलं तरी काय देशामध्ये? महाराष्ट्र तर तुम्ही सोडून द्या, अख्ख्या देशाचं मी बोलतोय. शिक्षकांसाठी तरी तुम्ही केलेत काय? काही करायचं काय नाही, फक्त कोपराला गुळ लावून सगळ्यांना आपल्या पाठी गाजर दाखवत घेऊन जायचं. ही आपली खरी आता परीक्षा आहे. ही आपण जे बोलतो ना की पुढचं सरकार आमचंच आणणारच, कोणत्या परिस्थितीत आणणार, पण त्याच्यासाठी हे बीजारोपण आहे. पावसाळा सुरू झाला, आता बीज रोवली पाहिजेत. तर जेव्हा हे विधानसभेची निवडणूक लागेल साधारणतः दसरा दिवाळीच्या मध्ये, तेव्हा हे पीक जे आपण आज बीज रोवतोय ते तरारून वर आलं पाहिजे. म्हणून आजपासून मेहनत करायची गरज आहे. जमीन अधिक जमेल नाही बोलत, जमीन आधी आपल्याला मेहनत घ्यावी लागते. शेतकरी सुद्धा असा झोपून उठतो आणि पीक नाही येत, त्याला पूर्ण शेती नांगरावी लागते, तण काढावे लागतात. आता ते तण म्हणजे कोण तुम्हाला माहिती आहे, हे सगळे काढून फेकून द्यावे लागतील आणि नव्याने पेरणी करून मग पीक काढावं लागेल, मग पीक काढावं लागेल. आणि हा तर पदवीधर आणि शिक्षकांचा मतदारसंघ आहे. ह्या दोन्ही मतदारसंघाचा निकाल हा सुशिक्षित मतदारसंघाने दिलेला, मतदाराने दिलेला हा कौल असणार आहे. आणि एकदा का त्यांनी आशीर्वाद दिले तर मग साहजिकच आहे की अरे हा शिकला सवरलेला माणूस जर शिवसेनेच्या पाठी उभा आहे म्हणजे नक्कीच शिवसेना ही माझ्या पाठी उभी राहणारी संघटना आहे, मी सुद्धा हिला मत दिलं पाहिजे. हा विश्वास पूर्ण राज्यात निर्माण करणार. या राज्यात आता यावेळेला 4 निवडणुका होत आहेत. मुंबईमध्ये 2 होत आहेत, एक शिक्षक, दुसरी, तिसरी कोकण पदवीधर आणि चौथी नाशिक शिक्षक मतदारसंघ. तसं पाहिलं तर हा मतदारसंघ फार मोठा आहे, म्हणजे अगदी दहिसर नाक्यापासून कोलाव्यापर्यंत आहे, बरोबर ना? म्हणजे हा एवढा मतदारसंघ कसा करायचा? हा मतदारसंघ जर म्हटला तर मोठा आहे, कागदावरती नक्की मोठा आहे, पण तुम्हाला जी जबाबदारी देण्यात येणार आहे ती जबाबदारी पाहिली तर हा मतदारसंघ अगदी छोटा आहे. सरासरी जर का काढली तर शिक्षक किती आणि पदवीधर किती येतात आकडे प्रत्येकाला? एका शाखेला फक्त 30 शिक्षक आणि 200 ते 250 पदवीधर, म्हणजे हा मतदारसंघ किती छोटा आहे, आहे ना? साधारणतः एक शाखा ही किती मतदारांना आपण बघतो? 50,000. 50,000चा मतदारसंघ सांभाळणारे तुम्ही सगळे शिवसैनिक आहात, तर हे 200-250 मतदार तुम्हाला सांभाळता नाही ना? माझा मतदार एवढाच आहे. जर मी गटप्रमुख असेल आणि माझ्याकडे फक्त 15च मतदारांची जबाबदारी आहे तर मी फक्त 15च मतदारांचं मतदान कसं शिवसेनेला होईल एवढंच बघितलं आणि अशी जबाबदारी सगळ्यांनी पाडली तर मी म्हणतो 98 काय 100% निकाल आपण घेऊ शकतो, 100%. फक्त ही निवडणूक जी आहे याच्यामध्ये मी तुमच्याशी बोलू शकतो, मी जाहीर सभा नाही घेऊ शकत. जसं लोकसभेच्या वेळेला मी लाखा लाखाच्या सभा घेतल्या तशा सभा या निवडणुकीत होत नाहीत कधी. ही निवडणूक वैयक्तिक संपर्कावरती होते. आणि माझं तर तुम्हाला स्पष्ट सूचना अशी आहे की यादी तुमच्याकडे आल्यानंतर शिक्षक आणि पदवीधर आजपासून संपर्काला सुरुवात करा. एक अतिशय महत्वाचा भाग, 26 जून ही मतदानाची तारीख ही पहिल्या प्रथम मतदारांना कळली पाहिजे आणि ती कळल्यानंतर या दिवशी सुट्टी नाही. आतापासून जर का तुम्ही सांगितलं, अगदी या मतदारसंघात महिला मोठ्या प्रमाणावरती मतदार आहे, त्याच्यामुळे त्यांना जर का तुम्ही जाऊन विचारलं, महिलांनी विचारलं, ताई किती तुम्हाला दिवसाच्या कोणत्या वेळेला मतदान करायला सोयीस्कर आहे, कारण एकदा कामावरती गेले लोक की पुन्हा मतदानासाठी कोणी येणार नाही. त्याच्यामुळे आपण त्यांना हात जोडून आजपासून विनंती करा आणि साधारणतः नावानिशी लिहून ठेवा की अमुक अमुक ताई, अमुक दादा, अमुक काका, अमुक मामा कोण असतील ते सगळे ह्या इकडे राहतात आणि त्यांना ही वेळ ही सोयीची आहे तसं लिहून आपल्या लेखी ठेवा. आणि त्याप्रमाणे आपल्या कार्यकर्त्यांना सांगा, गाड्या वगैरे सगळ्यांची व्यवस्था आपण करतो, पण ही जर का आपण मांडणी केली की कोण कधी मतदानाला जाणं त्याला सोयीस्कर, ही जर का नोंद आपण आत्तापासून करायला लागलो आणि त्यावेळेला तो जर का मतदार तयार होऊन खाली आला आणि अरे शिवसैनिक तयार आहे, चल बाबा चल मी येतो तुझ्या बरोबर, हा संपर्क असा झाला पाहिजे. नुसतं हा तुम्ही बरोबर, हा बरोबर, हे नाव बरोबर तसं नाहीये. मतदार आपला आहे म्हटल्यानंतर घरोघरी आतापासून जायला सुरुवात करा आणि त्यांना त्या दिवशीची एक जाणीव करून देऊन त्यावेळेला तुम्हाला त्या दिवशी कोणत्या वेळेला तुम्हाला मतदान करणं सोयीचं आहे, हिताचं आहे. मग शाळेच्या वेळा असतील, कॉलेजच्या वेळा असतील, कामाच्या वेळा असतील, या सगळ्या वेळा आतापासून तुम्ही व्यक्तिगत प्रत्येक मतदाराच्या मागे नोंदवल्या पाहिजे त्याच्या नावापुढे. आणि ही संपूर्ण नोंद ही मला शाखेमध्ये पाहिजे. आतापर्यंत आपण 5 वेळा निवडणूक जिंकलेलो आहे. पहिले आपले आमदार नवलकर होते आणि तेव्हापासून हा मतदारसंघ असा आपण घट्ट आपल्या सोबत ठेवलेला आहे आणि पदवीधर सुद्धा ताकदीने आपल्या पाठी उभे राहिलेले आहेत की कोणाला त्याच्यामध्ये आपण शिरकाव करू दिलेला नाहीये. आणि नवलकर त्यांनी सुरुवातच चांगली अशी केली की एक चांगला सुसंस्कृत माणूस, त्यांची आठवण आल्यानंतर सुद्धा त्या सगळ्या नेत्यांची एक जी काय उंची होती ती फार मोठी होती आणि त्यांचं प्रतिनिधित्व, त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व विलास पोतनीसजी तुम्ही केलं आणि आता याच्या पुढे अनिल तुम्ही करणार आहात. पहिला प्रथम अभ्यंकरजी तुम्ही शिक्षक मतदारसंघाचा आपला हक्काचा प्रतिनिधी म्हणून विधान भवनात जाणार आहात, पहिला प्रथम जाणार आहात. बाकीचे लोक निवडून येतात, अपक्ष निवडून येतात, मग एवढी संघटना जर का माझ्या सोबत आहे, माझ्या पाठी असल्यानंतर ही दोन्ही तर सहज निवडून आलं पाहिजे. पहिला प्रथम शिक्षक पण यावेळेला आपला आलाच पाहिजे. कारण सभागृहामध्ये आपली जी ताकद आहे या फोडाफोडीनंतर ती काही थोडी कमी झाली. उत्तर जनतेकडनं कसं यांचं कानपट फोडलं.